नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार 20 ऑक्टोबर 2025. तर मित्रांनो, आज आपण आलेत धुळे बैल मार्केटमध्ये. आता उद्याचा बाजार आहे मित्रांनो, उद्या दीपावलीचा बाजार आहे आणि आज सोमवार आहे मित्रांनो. तर आपण मार्केटमध्ये आलो आहेत. तर आता मार्केटमध्ये आता हे चार बैल विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांची दावण आहे मित्रांनो, मामा भाषेची दावण आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता यांच्याकडे मित्रांनो चार बैल विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि एक गीर लेंडी गाई पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गीरमध्ये आता वेलेली, चौथा दिवस आहे आज, तर ती पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तिची किंमत आणि तुम्हाला या बैलजोड्यांची किंमत आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, माझ्या सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सर्वप्रथम मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी आता चार बैल विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आता या बैलांची किंमत, आता आपल्याला गॅरंटी वगैरे काय देणार आहेत, <clears throat> संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, टिंगू शेडे आणि फैजू शेडे यांची दावण प्रॉपर धुळे मार्केटला असते. तुम्ही कधी पण या, बाजार हा मंगळवारी असतो. तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी बैलजोड्या पाहायला भेटेल चांगल्या क्वालिटीच्या. असं नाही की बाजार मंगळवारी तुम्ही आडे दिवस आले तर तुम्हाला जोड्या भेटणार आहेत. तुम्ही कधी पण या, यांच्या दावणीला खिल्लार किंवा माडवी किंवा बदल्याच्या जोड्या पण उपलब्ध असतात आणि उदार व्यवहार असतो मित्रांनो, व्यवहार चांगला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
एक जोड आहे
आणि इकडे एक जोड आहे मित्रांनो, पाहू शकता खिल्लार जोड आहे संपूर्ण. तर फैजू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर दिवाळीच्या शेतकरी बांधवांना आपण काय ऑफर लावली?
5,000 डिस्काउंट देऊ आपण.
जोडीच्या मागे 5,000 रुपये डिस्काउंट ठेवणार आहेत आपण.
हो हो.
आणि आपल्याकडे आता सध्या दोन जोड्या उपलब्ध आहेत. आता उद्या चार बैल आहेत, उद्याचा बाजार आहे आपला आता.
हां, चार बैल आहे आपल्याकडे. हो, उद्या बाजार आहे.
बरोबर, आता उद्याचा बाजार आहे, ऊसतोडीचा शेवटचा बाजार आहे.
हो, शेवटचा बाजार आहे फक्त, बस.
नंतर मग आता ते मजूर लोक असतील ते कारखान्यात चालले जातील ते आता.
नाही, ते ज्यांचे बैल लंगडे झाले, त्यांचे नाही चालू राहिले, ते बदला करा.
बरोबर, ते बदला करतील फक्त आता उद्या.
हो, जे सवी धरते ते.
बरोबर. आणि उद्या दिवाळी पण आहे, दिवाळी निमित्त शेतकरी बांधव पण लांबचे डिस्काउंट पण आहे आपल्याकडे.
हो, 5,000 डिस्काउंट देऊन देऊ. हो हो.
आणि जरा लांबचे शेतकरी बांधव यायला जरा कंटाळा करतील उद्या दिवाळी निमित्त. तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी.
दोघं सहा सात आठ.
आता हे सहा सहा जातील आता.
हो, एक 10 सांगायचे, एक 5ला देऊन देऊ.
तर काय ऑफर यांची मग आता? हो, 1,10,000 सांगायचे आहेत आपल्याला, 1,00,005 पर्यंत आहे.
हो, 1,01,000ला देऊन देऊ फायनल. हो,
1,01,000ला आपल्याला हे देऊन टाकायचे आहेत. तर आपली खरेदी कुठली असते मग?
ही आपली लासनगावची करते. हो,
लासनगावची खरेदी असते. तर मित्रांनो पाहू शकता खिल्लार आहेत. आणि काय गॅरंटी असणार यांची?
दोघे गावरान सर्व गरीब मार्के पैशाचे भाणे.
मार्के बशीचे बांधलेले असणार आहेत, संपूर्ण कामाला चालूच शेतकरी बांधवांनो. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आणि चॅनलच्या माध्यमातून.
चालू धुवून आणले ते बांधले त्यांना.
बरोबर, चालू धुतलेले आहेत आपण हे.
हो, काल बाजार आहे म्हणतं धुवून घेऊ त्यांना.
हो हो, बरोबर. तर पहिली शेत आपल्याकडे व्यवहार कसे होतात मग?
आपला रोख बी होतो, उधार बी होतो, नाही बैल चालला बदलावून बी देतो.
बरोबर. आणि आपल्याकडे जोडीमधून फोडून पाहिजे असेल तर एक पण देतात सिंगल.
हो हो, एक बी देतो. हे फुटकर आहे दोघं.
बरोबर. हे फुटकर आहेत आता हे दोघी जण आता.
हो, हे कायचे 45 आहे फक्त.
हे सिंगलचे 45 आता फक्त.
हो, 40ला देऊन देऊ फायनल.
आणि काही द्या. 40ला देऊन टाकायचं आहे.
हो हो, सर्व गॅरंटी, गरीब एकदम, मद्रासी.
45,000 रुपये किंमत आहे. काय मग गॅरंटी दोघा याची? एकदम गरीब आहे. मद्रासमध्ये संपूर्ण कामाला चालू आहे.
हो, टायरला बी झुकून देऊ.
टायरला बी चालू आहे मित्रांनो. हा टायर गाडीला.
याचे 35,000 आहे फक्त.
आता याची फक्त 3500, 32ला देऊन टाकायचं आपल्याला.
हो, 32ला देऊन द्यायचे दादा. हो, कर दादी.
दाताला दाताला हा करदात आहेत.
हो, सर्व गॅरंटी, मार्के पैशाचं खाणे, सर्व गॅरंटी, सर्व सर्व गॅरंटी.
याची काय गॅरंटी असणार आहे? बाई माणसाची मार्के पाशाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत. तर शेतकरी बांधवांना आता एक फुटक फुटक म्हणजे सिंगल सिंगल आहेत आणि समोरची जोडी मित्रांनो.
ती जोड आहे.
आणि दोघी जोडींच्या मागे किंवा तुम्ही जोडी घेतली किंवा याच्यामध्ये एक घेतला तर तो आपल्याला व्यवस्थित दरामध्ये देणार आहेत. आता मित्रांनो यांच्याकडे एक गिर जातीची गाय पण आहे, गिर लेंडी म्हणून पाहू शकता आपण या ठिकाणी. आता या बैलजोड्या तुम्हाला दाखवले येतात, त्यांचं मी आता तुम्हाला शेड वगैरे दाखवतो. यांची घरची म्हशी आहे आता ही.
तिन्ही इकायची हो.
नाही विकायची नाही आपली, तुमची घरची आहे असं. हे पाहू शकता मित्रांनो, ही घरची आहे.
गाडी झाली
शेतकरी बांधवांनो आता ही पण गाय आपल्याला देऊन टाकायची आपल्या चॅनलच्या माध्यमातून. किती दिवस झाले जणायला आता?
ही शुक्रवारी जनलेली. हो, हां,
शुक्रवारी आता ही वेलेली आता ही. तर काय आता चिकमध्ये का शेवटला दिवस होता का?
फेदरीमध्ये. हो,
फेदरीमध्ये आता ही काय देते दोघा टाइमला आता ही?
देऊन आली ती 4.5 4.5. हो,
4.5 4.5 आता दोघा टाइमला देते ती आता. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला जर ही गाय खरेदी करायची असेल, किती वेंदा असेल बरं आता ही?
हा, दुसरी जापून हो,
किती वेंदा असेल? असं आहे का? तर मित्रांनो ही पण शेतकऱ्याची गाय होती. त्यांनी जोडी खरेदी केली होती आणि तुम्हाला ही बदला दिली होती मित्रांनो, म्हणून आपल्याला ही पण शेतकरी बांधवांना द्यायची म्हणून त्यांनी आता राहू दिली या ठिकाणी. कमीत कमी एक महिन्यापासून यांच्याकडे गाय होती मित्रांनो, आता ती जनलेली आणि चांगल्या दुधाला आहे ती मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात मार्केटमध्ये.
फक्त 55,000 रुपये किंमत तिची.
55,000 रुपये अजून व्यवहारामध्ये 2-4 हजार चालू बचत हा चढा आहे मित्रांनो, पाहू शकता.
हो, 2-3 हजार कमी करून देऊ. चालू जनेली ती.
दिवाळी ऑफर आहे का? हे पहा आता काय मेल आहे का फिमेल आहे?
दांड्या दांड्या.
दांड्या आहे का?
हा,
बाय पहा मित्रांनो दांड्या. आता याला 3 दिवस झालेले आहेत.
किरण आहे किरण. हा,
हे पहा मित्रांनो किती छान आहे एकदम. हे पहा आता चालू झालेलं आहे, 2-3 दिवस झालेले आहेत.
चालू झालेला आहे. हो, ताजा बच्चा आहे एकदम, सुकून आहे, गरीब एकदम, काय काय नाही.
हे पहा ही गाईचा बछोड येतो, गरीब आहे ना एकदम.
हा, हे का
हे पहा मित्रांनो
बावला बुला काय लागते नाही गायला, गरीब एकदम.
एक नंबर शांत गाय.
हो,
बरोबर.
एकदम गरीब आहे.
तर मित्रांनो ही व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. आणि शेतकरीचीच गाय होती ती पण बदल्यामध्ये आलेली.
हो,
जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊन
आपण गॅरंटी देऊ 5 लिटरची दूधची काही.
चेक करून मी देणार आपल्याला या ठिकाणी आपण.
हो, धुवून देऊ.
बरोबर. तर पाहू शकता आपण, तुम्हाला जर ही गाय खरेदी करायची असेल तर आता 3-4 दिवस झालेले आता फेदऱ्यामध्ये मित्रांनो. ती आता जनल्यामध्ये आता 3 4.5 4.5 तर दिली ती दोघा टाइमला आरामात. आणि तिचा एक लहान वासरू या ठिकाणी.
ही आपली काजल आहे घरची.
ही काजल आहे का घरची?
हा,
ही पहा मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो जर कोणाला खरेदी करायची असेल जोड्या किंवा गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही या धुळे मार्केटमध्ये 24 घंटे यांची दावण असते या ठिकाणी. कधी पण या तुम्ही, असं नाही की बाजार मंगळवारी तुम्ही 8 दिवस पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी येईल. आणि मित्रांनो लवकर या जरा ही गायाचा व्यवहार म्हणजे आता 1-2 शेतकरी पाहून गेलेले आहेत, लवकर होईल व्यवहार. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आता नंबर टाकलेला असतो आपण व्हिडिओच्या माध्यमातून. तर या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. मी प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो, कोणाला काही अडचण असेल तर मलाही फोन करा. माझे नंबर यूट्यूबच्या माध्यमातून आपण दिलेला असतो किंवा माझं जी यूट्यूब चॅनल त्याच्या खाली पण असतो माझा डिस्क्रिप्शनमध्ये.
तर या तुम्ही खरेदी करा. पाहू शकता यांचं हे शेड आहे, आता प्रॉपर दावणी असतात या ठिकाणी तिघांच्या. आता हे टिंगू शेड, किरण चौधरी आणि मधु अण्णा यांच्या तिघांच्या प्रॉपर दावणी असतात. तुम्ही कधी पण आले या ठिकाणी तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या पाहायला भेटतील. जय जवान, जय किसान.